मंडळी नमस्कार, मी अमर गावंडे. पहा, आपण इथं काही ऊसाचे बेणे आणले आहे याकडून. आता आपण हे काय करणार आहोत, या ग्लासमध्ये कोकोपीट भरून इथे आपण रोपं तयार करणार आहोत. काही जवळपास 9 रोपं आपण तयार करणार आहोत आणि त्याची लावगण इथेच ग्रो बॅगमध्ये आपल्या ऑफिसला करणार आहोत. Agri Power ऑफिसमध्ये आता सध्या आपण उभे आहोत. आणि गन्ना सेट, Agri Power गन्ना सेट नावानं आपली एक नवीन रेंज येत आहे प्रोडक्टची, ते स्पेशल ऊसासाठी राहणार आहे आणि त्याचे रिझल्ट कसे काय येणार आहेत त्याची आपण चाचणी करणार आहोत आपल्या ऑफिसला. आणि यानंतरचे व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला मिळेलच. आता आपण हे यामध्ये भरून घेऊया. आता हे बेणे आपण या ग्लासमध्ये लावून घेऊया. हा जो डोळा वरच्या दिशेने आपण ठेवू, म्हणजे लवकरात लवकर याची उगवण होईल. अशा प्रकारे थोडाफार वरतून डोळा उघडा जरी राहिला तरी काही प्रॉब्लेम नाही. 8005 ही व्हेरायटी आपल्या शेतातलं हे बेणं आज मी सकाळी तोडून आणलेलं आहे. आता अशा प्रकारे आपण यामध्ये बेणे लावून घेतलेले आहे आणि प्रत्येक स्टेजला आपण याचे वर्षभर व्हिडिओ बनवत राहू. म्हणजे याच्या प्रकारची याची ग्रोथ कशी होते, याला फुटवे कशा प्रकारे येतात, जर जास्त फुटवे आले तर ते फुटवे जाड होते का नाही होत, हे सर्व गोष्टी आपण पाहूया. धन्यवाद. तर मंडळी, आपण मागं काही रोपं लावले होती, त्याला आज 28 दिवस पूर्ण झालेले आहे. तर पहा, तुमच्यासमोर हे रोपं आहे, या क्वालिटीचे हे रोप आहे आणि आपण लावलो आणि इथं आपण काही ग्रो बॅग ठेवले 4. तर या ग्रो बॅगमध्ये हे सर्व आपण रोपं लावणार आहोत. जी सिरीज येणार आहे त्यावर आपण त्या औषधाचे प्रयोग करणार आहोत आणि बाकीचे 2 आहे ते नॉर्मल जे काही आपण खतं वगैरे टाकतो तेवढंच टाकून ते आपण पाहणार आहोत. म्हणजे 2 ग्रो बॅगमधला काय काय फरक आहे ते आपण हे पाहू. तर हे रोप आपण आता लावून घेऊया. अशा प्रकारे लावून घेऊ. आणि इथून आता सध्या एक बी फुटवा नाही आहे, आज पहिला दिवस आपण लावतो. तर आता फुटवे वगैरे केव्हापासून याला येतील त्याचे पण मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवतो.
तर ठीक आहे, आपण चारही रोपं लावून घेतलेले आहे. फक्त आता इथे प्रॉब्लेम एकच आहे की इथं 24 म्हणजे 12 तास ऊन पडत नाही. इथे पहा तुम्ही बिल्डिंग आहे, त्यामुळे आता हे सावलीतच आहे. शेतामध्ये जास्तीत जास्त वेळेपर्यंत पिकाला ऊन मिळते, त्यामुळे त्याची वाढ भरपूर प्रमाणात होते. तर वाढीवर ते आपल्याला एक त्याचा ते प्रॉब्लेम दिसणार आहे. धन्यवाद.